महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक मोठा दिलासादायक निर्णय समोर आला असून आता शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी बँकांच्या फेऱ्या मारण्याची गरज भासणार नाही. शासनाच्या पुढाकाराने आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मार्गदर्शक तत्वानुसार शेतकऱ्यांना आता घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने पीक कर्जासाठी अर्ज करता येणार आहे. विशेष म्हणजे अर्ज मंजूर झाल्यास दोन दिवसात जे कर्जाची जे रक्कम आहे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक राज्य सरकारने एक, एक खुशखबर दिली आहे. म्हणजे कशी की आता शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी त्या पीक कर्जासाठी घेण्यासाठी शेतकऱ्यांना आधी बँकामध्ये जावं लागत होतं, तर आता बँकामध्ये जाण्याची गरज नाही. ते सगळं आता ऑनलाईन तुम्हाला एक अर्ज भरून ऑनलाईन जे आहे तुम्हाला पीक कर्ज आता मिळणार आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना. तर काय आहे ही माहिती, तर थोडक्यामध्ये आपण ही जी माहिती आहे ते आपण आता जाणून घेणार आहोत. तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही पाहता Khedyatil Mulaga. आतापर्यंत पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर कागदपत्रांची जे पूर्तता आहे ते करावी लागत होती. यामुळे वेळ, पैसा आणि जो मानसिक ताण आहे तो वाढत होता. मात्र आता या नव्या ऑनलाईन प्रणालीमुळे संपूर्ण अर्ज प्रक्रिया जी आहे अधिक सुलभ, जलद आणि पारदर्शक होणार असल्याचे सांगितले जात आहे. राज्यातील शेतकरी आता W W W dot Jansamarth dot in या जनसमर्थच्या पोर्टलच्या माध्यमातून थेट पीक कर्जासाठी अर्ज करू शकणार आहेत. शेताच्या बांधावर बसूनही मोबाईलद्वारे किंवा संगणकाच्या सहाय्याने अर्ज सादर करता येणार असून जी कागदपत्रे आहेत ती सर्व योग्य असल्यास अवघ्या दोन दिवसामध्ये जे कर्जाची जे रक्कम आहे अर्जदाराच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी जी माहिती आहे ती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. ही सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आधीच मार्गदर्शक तत्वे जी आहे ते जारी केली होती. त्यानुसार जनसमर्थ पोर्टलचा वापर करून आता किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत पीक कर्ज जे आहे ते उपलब्ध करून देण्यात येणार आहे. घर बसल्या पीक कर्जासाठी अर्ज करण्याची जी ही योजना आहे ती सध्या प्रायोगिक स्वरूपात राबवली जात असून यासाठी सोलापूर जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे. सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या नवीन उपक्रमाची माहिती दिली आहे. या ऑनलाईन प्रणालीमुळे शेतकऱ्यांना आता बँकामध्ये रांगा लावण्याची आता गरज भासणार नाही, असे जे आहे त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. किसान क्रेडिट कार्ड या अंतर्गत पोर्टलवरून दोन लाख रुपयापर्यंत जे पीक कर्ज आहे ते मिळू शकणार आहे. अर्जासाठी त्या शेतकऱ्याकडे farmer I D card म्हणजे farmer I D जे आहे ते असणे बंधनकारक आहे. तसेच आधार कार्ड, आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर, बँक पासबुक आणि पॅन कार्ड ही जी आवश्यक कागदपत्रे आहेत त्या शेतकऱ्याकडे असणे आवश्यक आहे. या संपूर्ण ऑनलाईन प्रक्रियेसाठी शेतकऱ्याकडून कोणतेही शासकीय जे शुल्क आहे ते आकारले जाणार नाही. या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा व तालुका प्रशासनाकडून एक विशेष मोहीम राबविली जाणार आहे. तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी आणि जिल्हा अग्रणी बँकेचे प्रतिनिधी यांच्या समन्वयाने यांचे वेळापत्रक जे आहे ते ठरवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना अर्ज करताना अडचण येऊ नये यासाठी सेतू केंद्रे, महा ई सेवा केंद्रे आणि ग्राहक सेवा केंद्रे मदतीसाठी उपलब्ध असणार आहेत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर जिल्ह्यातील जास्तीत जास्त पात्र शेतकऱ्यांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे जे आवाहन आहे ते जिल्हाधिकारी यांनी केलेले आहे. ही योजना यशस्वी ठरल्यास भविष्यामध्ये महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्येही ती राबवली जाण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर बघा, ही जे पीक कर्जासाठी जे आहे ऑनलाईन अर्ज ते फक्त आता सोलापूर जिल्ह्यामध्ये सुरू झालेले आहे. आता लवकरच जे आहे संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही राबवण्यात येणार आहे. आता तुम्हाला बँकामध्ये चकरा मारण्याची गरज नाही. दहा वेळा चकरा मारावं लागते, डॉक्युमेंट्स बरोबर ठेवावं लागते. तर आता त्या बँकामध्ये तुम्हाला चकरा मारण्याची गरज नाही. आता तुम्हाला सहज ऑनलाईन पद्धतीने जे आहे तुम्हाला अर्ज करता येणार आहे पीक कर्जासाठी. किती लाखापर्यंत? ते पण दोन लाखापर्यंत जे पीक कर्ज आहे तुम्हाला आता ऑनलाईन अर्ज करून मिळणार आहे. तर कशी वाटली ही शेतकऱ्यांसाठी खुशखबर? तर मंडळी, हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, हीच होती आजची माहिती. तर मंडळी, माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.